नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुमच्यासमोर गणेश पुराण कथा सागर घेऊन येत आहे. अध्याय बत्तीस व तेहतीस वाचून दाखवणार आहे. अध्याय बत्तीस, गौतमाचा उशाप. नारद मुनी पुढे म्हणाले, कमळाच्या देठात लप इंद्र लपून बसला आहे हे मला समजल्यावर मी अमरावतीस गेलो. तिथे बृहस्पती व इतर देवांना इंद्राची हकीकत सांगितली. सर्वजण काळजीत पडले. मग बृ बृहस्पती सर्व देवांसह गौतम ऋषी ऋषीकडे गेले. ते त्यांची प्रार्थना करू लागले. ऋषी महाराज, तुम्ही महाशक्तिशाली आहात. तुमच्यापुढे आम्ही शिल क्षुल्लक आहोत. तुमच्यासारख्या ऋषींच्या शक्तीचे वर्णन करायचे तर कोणी सकाळी धान्य पेरले तर दुपारी उगवते व संध्याकाळी त्याची मळणी होते, अशी तुमची शक्ती आहे. अगस्त्य ऋषींनी तर आचमनाने समुद्रप्राशन केला. आपल्या दर्शनाने किंवा बोलण्याने सर्व पापांचा नाश होतो. हे ऋषीवर्य, आम्ही इंद्रासाठी तुमची क्षमा मागण्यासाठी आलो आहोत. इंद्राला क्षमा करावी अशी आमची इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करावी. त्यावर गौतम ऋषी म्हणाले, इंद्र हा कपटी, नीच वागणुकीचा आणि अविचारी आहे. त्याने माझा खूप मोठा अपमान केला आहे. तरीही त्याने श्री गणेशाची साधना केली तर त्याचा उद्धार होईल. म्हणून श्री गणेशाला प्रसन्न करून घेण्याचा एक मंत्र सांगतो. या मंत्राचे पठण करा, म्हणजे इंद्र पापमुक्त होईल. माझ्या शापामुळे इंद्राच्या अंगाला पडलेल्या छिद्रांच्या ठिकाणी त्याला डोळे येतील, त्यामुळे त्याला सारे सहस्राक्ष म्हणतील. गौतमाचा उश उशाप ऐकून सर्व देवांना आनंद झाला. या सर्वां त्या सर्वांनी गौतम ऋषींना नमस्कार केला व ते इंद्राकडे गेले. अध्याय तेहतीस, इंद्राची सुटका. गौतम ऋषींकडून आल्यावर सर्व देव कमळाच्या देठाकडे गेले. त्यांनी इंद्राला उशाप मिळाल्याचे सांगितले. तुला गौतम प्रसन्न झाले आहेत, तेव्हा तू बाहेर ये. इंद्राला आनंद झाला. तो बाहेर आला, परंतु त्याच्या अंगाला खूप दुर्गंधी सुटली होती. सर्व देवांनी नाक दाबूनच इंद्राला नमस्कार केला. नंतर इंद्राला स्नान करून प्राणायाम करण्यास सांगितले व बृहस्पतीने इंद्राला षडाक्षर मंत्राचा उपदेश केला. मंत्रांचा उच्चार करताना इंद्राला सहस्र नेत्र असलेले दिव्य देह प्राप्त झाला. इंद्र म्हणाला, देवांनो, माझ्या पापाचे फळ मला मिळाले. परस्त्रीबरोबर गमन करणारा कितीही शूर असू दे, त्याला पापाचे फळ भोगावेच लाग लागतं. त्यातून तुझी त्याची सुटका होणे शक्यच नाही. देवादिदेव श्री गणेशाच्या मंत्राचे सामर्थ्य किती आहे हे तुम्हाला समजलेच नव्हते, ते आज गौतम ऋषींकडून समजले. गौतम ऋषींनी मला भस्म केले नाही, तसेच तुम्हाला मी पापमुक्त होण्यासाठी मंत्रोपदेश केला. आज मी धन्य झालो की त्यामुळे मला शरीर सहस्रनेत्रयुक्त शरीर प्राप्त झाले. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.